Nashikच्या काठे गल्ली परिसरातील दर्ग्याजवळील अतिक्रमण काल काढण्यात आलं आणि त्यानंतर आज या परिसरात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. दोन गटांना एकत्र येण्यास पोलिसांनी मनाई केली आहे आणि आता या संपूर्ण अतिक्रमित जागेचा वाद येत्या 3 तारखेला निकाली निघणार आहे. काठे गल्ली परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
आपण Nashikच्या काठे गल्ली आणि हा भाभानगरकडे जाणारा रस्ता आहे, ज्या रस्त्यावर एक दर्गा होती, त्या दर्गेवर अतिक्रमण होतं. परिसरातील अतिक्रमण काढावे असं काही हिंदू संघटनांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. महापालिकेला इशारा केला होता, अर्ज पाठे केले होते की हे अतिक्रमण बऱ्याच वर्षापासून आहे, हे काढावं. त्यावर काल Nashik महानगरपालिकेने या परिसरात भिंत व ज्या दर्गेच्या परिसरातील अतिक्रमण आहे ते देखील काढलं. मात्र हिंदू संघटनेचा दावा आहे की ही संपूर्ण जागा महापालिकेची असून हे संपूर्ण अतिक्रमण काढावं अशी देखील त्यांनी मागणी केली. या मागणीकरता काल भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांनी या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला होता. काही साधू महंतांनी देखील या ठिकाणी आंदोलन केले होतं. तर दुसऱ्या बाजूला ही जागा वक्फ बोर्डची असून असा दावा दुसऱ्या संघटनेने केलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणावर आता येत्या 3 तारखेला सुनवाई आहे. तत्पूर्वी या परिसरात काल दिवसभर ज्या घडामोडी दोन्ही समाजामध्ये घडल्या त्यावर पोलिसांनी प्रचंड असा बंदोबस्त लावलेला होता. जमावबंदीचे आदेश सुद्धा लागू केलेले होते. आता आपण बघू शकतो या परिसरात संपूर्णपणे जाणे येण्यास बंदी करण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण प्रकार आता 3 तारखेला जो निर्णय येईल त्यावर सर्वांचं लक्ष आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आता प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कॅमेरामन वैभव गुगेसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.